खरं म्हणजे मागच्या थकबाकीला माफ करणं हा जर निर्णय झाला असता तर त्याचं मोठं स्वागत महाराष्ट्रातल्या जनतेने केलं असतं. आता इथून पुढे यांचं राज्य दोन महिने आहे, तर पुढची सुपारी घेणं हे जबाबदारपणाचं लक्षण नाही. म्हणून मी मगाशी सांगितलं की मागं काय आहे, एमएसईबीच्या समोरचे प्रश्न काय आहेत याच्याबद्दल कुठेही भाषणात याचा उल्लेख नाहीये, पण पुढे मी अमकं अमकं करणार आहे म्हणतात. यालाच मी म्हणतो की हे बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. त्यांनी जर बजेटमध्ये सांगितलं असतं की एवढी जबाबदारी आमच्यावर ऑलरेडी आहे महाराष्ट्र सरकारवर, जी आम्हाला महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्यांना द्यायची आहे, तर मग मी समजू शकतो किंवा थकबाकी एवढी आहे याची वसुलीची हे कार्यक्रम आहे.
त्या सगळ्या गोष्टीवर पांघरून घालून नवी जबाबदारी चौदा हजार कोटी रुपयाची म्हणतायत, पण मला वाटत नाही ती चौदा हजार कोटीवर थांबेल. किमान अठ्ठावीस ते तीस हजार कोटी रुपये हे या योजनेसाठी लागतील. म्हणून मी वारंवार सांगतोय, हे बजेट
फक्त दोन अडीच महिन्याचं आहे. हे सत्तेतून बाजूला गेल्यानंतर आम्ही ज्यावेळी सत्तेत येऊ त्यावेळी अशा गोष्टी आणि या सगळ्या संदर्भात आम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा देण्याचं काम पुढे करायचंच आहे, ते आम्ही योग्य त्या पद्धतीनं न्याय व्यवस्थितपणानं करू.
उद्धव उद्धव उद्धवजी हिंदी.
आणि एक शेवटचा आणखीन एक मुद्दा मी मांडू.
मांडो मांडो और हिंदी में भी मांडो.
वारकरी दिंडींना अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील तुकोबा रायांना नजराणा पाठवलेला होता. त्यावेळी तुकोबा रायांनी स्पर्श न करता तो परत पाठवला, त्यांचे आभार मानले. पण ही वारी महाराष्ट्रातली जी दिंडी निघते ती जागोजागी लोक भाविक स्वतः उत्स्फूर्तपणाने स्वखर्चाने येतात आणि तल्लीन होऊन त्या वारीमध्ये सहभागी होतात. जागोजागी अन्न लोक त्या ठिकाणी त्यांना अनेक ठिकाणी अन्नछत्र किंवा अन्नदात्यांच्याकडून अन्नदान केलं जातं. त्यामुळं वीस हजाराची मदत आवश्यक नाहीये, नको असं प्रशांत महाराज मोरे यांनी ऑलरेडी म्हटले, अनेकांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातली वारी ही स्वाभिमानाची वारी आहे. महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांचा स्वाभिमान हा तसाच ठेवून ही वारी महाराष्ट्राची आज नाही शेकडो वर्षापासून चालू आहे आणि त्यात हस्तक्षेप करणं आणि मी काहीतरी करतोय असं दाखवणं हे महाराष्ट्र सरकारच्या दृष्टीनं योग्य आहे असं आम्हाला वाटत नाही.
आम्ही रामाला आणलं असं आहे ते.
जसं आम्ही रामाला आणलं तसा काही दिवसांनी आम्ही पांडुरंगापर्यंत तुम्हाला पोहोचवलं असा भाव निर्माण करायची शक्यता आहे. पण विनोदाचा भाग जाऊ दे, पण या महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणारा हा अर्थसंकल्प एवढं नक्की.